तर बघा काय बातमी आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. श्री सिद्धेश्वर सहकारी कारखाना लिमिटेड, कुमठे संचालित श्री सिद्धेश्वर प्रशाला साखर कारखाना, कुमठे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. 100% अनुदानित माध्यमिक शाळेमध्ये पवित्र पोर्टलमार्फत खालीलप्रमाणे शिक्षक नेमणे आहेत. तर बघा आता शिक्षण सेवक इयत्ता पाचवीसाठी एक जागा आहे अनुसूचित जातीसाठी आणि मानधन आहे 16,000, HSC D.Ed paper 1 उत्तीर्ण. नंतर शिक्षण सेवक सहावी ते आठवीसाठी दोन जागा आहेत, इंग्रजी माध्यम आहे विषयासाठी, पेपर 2 उत्तीर्ण, BA B.Ed qualification. नंतर शिक्षण सेवक सहावी ते आठवीसाठी BSc B.Ed paper 2 उत्तीर्ण, एकत्रित मानधन 18,000, गणितासाठी एक जागा. नंतर शिक्षण सेवक सहावी ते आठवी BSc B.Ed paper 2 उत्तीर्ण, एकत्रित मानधन 18,000, विज्ञानसाठी एक जागा. नंतर शिक्षण सेवक नववी ते दहावी BSc MSc B.Ed एकत्रित मानधन 18,000 रुपये, गणितासाठी एक जागा. नंतर शिक्षण सेवक नववी ते दहावी BSc MSc B.Ed एकत्रित मानधन 18,000 रुपये, विज्ञान एक जागा. शिक्षण सेवक नववी ते दहावी BSc BA MA B.Ed एकत्रित मानधन 18,000, संस्कृतसाठी एक जागा आहे. बघा आता आरक्षण आहे, अनुसूचित जमात एक जागा, विजा एक जागा, एक भज ड एक जागा आणि इतर मागासवर्ग एक जागा. नंतर EWS एक जागा, SBC एक जागा, खुला प्रवर्ग एक जागा. अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणालीवर आपली माहिती स्वप्रमाणित केली आहे तेच उमेदवार यासाठी पात्र आहेत. इच्छुक व अर्जधारक उमेदवारांनी ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर अर्ज करावे. वरील रिक्त पदासाठी पवित्र प्रणालीमार्फत शासनाकडून उमेदवाराची नावे कळवली जाणार असल्यानं प्रत्यक्ष संस्थेकडे कोणी अर्ज करू नये. इयत्ता पाचवी व सहावी ते आठवी गटातील पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 शिक्षक पात्रता TET, CTET उत्तीर्ण असणारे उमेदवार अर्ज करू शकतील. डिसेंबर 2022मध्ये CTET करता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टेट परीक्षेनंतर लागला असला तरी ते उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.